नको गर्व करू दादा या श्रीमंती पायी. कोण म्हणतंय? दीपावलीला आलेली बहीण एका भावाला म्हणते, कारण त्या बहिणीला कळतं आपले आई वडील निघून गेलेत, आता भाऊच आपले आई वडील आहेत. आणि त्या भावाच्या घरी जाऊन भावाची ओवाळणी टाकत असताना जेव्हा भाऊ ओवाळणी टाकतो ना, बरं का, ती बहीण त्या भावाला म्हणते, काय म्हणते? नको गर्व करू दादा या श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काय मागणार नाही, ही दुबळी बहिण काय मागणार नाही,
दुबळी बहिण काय मागणार नाही, ही दुबळी बहिण काय मागणार नाही.
सुंदर भावगीत बहीण आपल्या भावाला म्हणते, नको गर्व करू दादा या श्रीमंती पायी, ही दुबळी बहिण काय मागणार नाही. याच्या पुढे जाऊन बहीण भावाला म्हणते, वाटते रे दादा तू माझ्या घरी यावे, खाऊन मीठ भाकर भेटून मला जावे. किती सुंदर म्हणू लागली. वाटते रे दादा तू माझ्या घरी यावे, खाऊन मीठ भाकर भेटून मला जावे. चाळी चोळी मागत नाही उल्हासाचे ठाई, चाळी चोळी मागत नाही उल्हासाचे ठाई, ही दुबळी बहीण काय मागणार ना, ही दुबळी बहीण काय मागणार. ओ.